शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्याला सर्वांचं स्वागत आहे. आज चर्चा करतोय भाजपच्या राजकारणासंदर्भामध्ये. खरं तर भाजपच्या राजकारणासंदर्भामध्ये भाजपामध्ये अनेक गट आहेत. त्याच्यामध्ये नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने सुधा घारेंकडे जावं का, महेंद्र थोरवेंकडे जावं का, अशी जी पक्षामध्ये दुहेरी भूमिका जी आहे कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये आपल्याला दिसून येत आहे. काहींचं म्हणणं सुधा घारेंकडे गेलं पाहिजे, काहींचं म्हणणं शिंदेच्या शिवसेनेकडे गेलं पाहिजे. ज्यांचं जुळतंय, ज्यांचं घारेंसोबत जुळतं ते घारेंसोबत जायला तयार आहे, ज्यांचं थोरवेंसोबत जुळतंय ते थोरवेंसोबत जायला तयार आहे. त्यामुळे आता भाजपचा कार्यकर्ता नेमकी कुणाच्या बाजूने जातो, त्याचं मत काय आहे, हे वरिष्ठ नेतेवर माझं पटतं थोरवेंबरोबर, चला मी त्यांच्यासोबत, घारेंसोबत, घारे आपल्या डिमांड देत आहे, घारेंसोबत जाऊया. ही भूमिका जी भाजपच्या लोकांची आहे ती भाजपासाठी किती महत्वाची आहे का, हा महत्व आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना किंवा संख्याबळावर कोण आपल्या जागा द्यायचा विचार भाजपा करत नाही. ज्यांचं आमचं जमतं त्यांना ते देतं, पण पक्षाला काय मिळणार आहे, कर्जतच्या राजकारणामध्ये स्थिती काय, कुणासोबत गेलं पाहिजे, तिथल्या लोकांचं मत काय, हे काही विचारातच घेत नाहीत काय भाजपचे पदाधिकारी, नेतृत्व. माझं जमतंय, मला काय फायदा होणार आहे, मग चला थोरवेंसोबत, मला काहीतरी घारे डिमांड देत आहेत, बोलतायत, माझे चांगले आहेत, मला त्यांच्यासोबत चला. पण सर्वसामान्य मतदारांना काय वाटतं, आपण कोणासोबत युती करावी, कर्जतचे प्रश्न आपल्यासोबत कोण, आपल्याला काय मिळणार आहे, हे म्हणजे किती जागा, याचा विचार काही लोकांना बाबा यांचं माझं जमतंय मग चला, काय 2 देतील, 4 देतील, सीट देतील, चला यांच्यासोबत, अशी भूमिका जर घेत असेल भाजपचं नेतृत्व काही ठिकाणी तर हे चुकीचं आहे. भाजपामध्ये 2 गट पडले, घारेंकडे जाऊ की थोरवेंकडे जाऊ, पण सर्वसामान्य जो भाजपचा कार्यकर्ता त्याला कुठं विचारात घेतलं जातं का नाही, हाच महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे युती कुणाची करावी यासाठी भाजपा 2 गट पडलेले आहेत. याच विषयावर आपण चर्चा केलेली आहे. आता भाजपा नेमकी घड्याळासोबत जातं का शिवधनुष्य सोबत जातं का की आगामी का सोबळावरची भाषा करतं, हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. पण भाजपाने आता भूमिका घेतली गेली पाहिजे, कुठं तर स्वतंत्र बाणा निर्माण केला पाहिजे, म्हणजेच एक आक्रमक जे पक्षाला हितासाठी, आक्रमक म्हणजे मी म्हटलं नाही सोबळावर लढा असं म्हणत नाही मी, पण ज्या पद्धतीने भाजपचं राजकारण कर्जत तालुक्यामध्ये करायला पाहिजे, नेतृत्व उभं करायला पाहिजे, त्या पद्धतीने भाजपने करणं आवश्यक आहे, हे मात्र नक्की. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा.
स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.